गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
मित्रांनो, अठरा वर्षांनी एक खास योग सोळा सप्टेंबरपासून जुळून येतोय आणि ज्याचा फायदा सात राशींना होणार आहे. त्यामुळे या सात राशींच्या बँक बॅलन्समध्ये वाढ होऊ शकते, अनपेक्षित धनलाभ त्यांना होऊ शकतो, त्याचबरोबर अपार यशही मिळू शकतं. पण मग कोणत्या आहेत त्या राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे सिंह रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे तुळ रास, पाचवी रास आहे वृश्चिक रास, सहावी रास आहे धनुरास आणि सातवी रास आहे मकर रास. या सात राशींना नक्की लाभ कशा प्रकारचा होणार आहे आणि अठरा वर्षांनी जुळून येणारा तो महत्त्वाचा योग नक्की कोणता आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी ऐंशी टक्के जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याच्या मध्यावर अर्थात सोळा सप्टेंबरला नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य कन्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि याच कन्या राशीमध्ये शुक्र आणि केतू देखील विराजमान आहे. त्यामुळे सूर्य, शुक्र आणि केतू यांचा त्रिग्रही योग या राशीमध्ये जुळून येतोय. आता तुम्हाला ज्योतिषशास्त्रातलं फार कळत नसलं तर हा भाग सोडून द्या. तुमच्यासाठी महत्त्वाचं हे आहे की कोणत्या राशीला नक्की कशा प्रकारचा लाभ होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना या योगाचा लाभ होणार आहे आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. नोकरदार लोकांचे अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. करिअरमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. पैशांची बचत करण्यातही मेष राशीची लोक यशस्वी होऊ शकतात. गुंतवणुकीचा फायदा सुद्धा मेष राशीच्या लोकांना या काळामध्ये मिळू शकतो. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांना ही ग्रहस्थिती अनुकूल सिद्ध होणार आहे. वेळोवेळी अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो. सगळ्या प्रकारच्या चिंता दूर होण्याचा हा काळ आहे. अनेक अपूर्ण कामं जी तुमची असतील ती सुद्धा पूर्णत्वाकडे जाऊ शकतात. उत्तम कल्पनांसह व्यवसायात चांगला नफा सुद्धा तुम्ही मिळवू शकाल. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे चांगले संबंध राहतील. विद्यार्थी पुन्हा एकाग्रतेने अभ्यास करू शकतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंह राशीच्या लोकांचा संवाद सुधारेल. तुमच्या बोलण्याने लोक प्रभावित होतील. तुमची एखादी मनोकामना सुद्धा पूर्ण होऊ शकते आणि तुमच्या योजना देखील यशस्वी होऊ शकतात. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांच्या व्यक्तिमत्वात सुधारणा होईल. सामाजिक आणि धार्मिक कार्य केल्याने तुमचा सन्मान वाढेल. पैशाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्याही दूर होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं, विवाहित लोकांचं वैवाहिक जीवन आनंदी राहील. अभ्यासातील समस्यांपासून विद्यार्थ्यांना सुद्धा दिलासा या काळात मिळताना दिसेल.
कन्या राशीच्या लोकांची सुद्धा अनेक अपूर्ण कामं पूर्ण होऊ शकतात. तूळ राशीच्या लोकांना सोळा सप्टेंबरपासून विशेष लाभ पाहायला मिळेल. प्रलंबित कामं पूर्ण होतील. वाहन आणि मालमत्ता खरेदीचं तुमचं स्वप्नही पूर्ण होऊ शकतं. ज्या क्षेत्रात काम कराल त्या क्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित करण्याचा हा काळ असेल. तुम्ही यशस्वी होताना दिसाल. व्यवसाय वाढीची संधी सुद्धा तुम्हाला मिळेल. तुमचे पैसे कुठे अडकलेत का, ते सुद्धा या काळात परत मिळू शकतात. तूळ राशीच्या लोकांना कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य या काळात मिळताना दिसेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. उत्पन्नाचे नवीन मार्ग सुद्धा त्यांना मिळू शकतात. नोकरी करत असाल तर नोकरीत पदोन्नतीची दाट शक्यता आहे. सरकारी क्षेत्रात लाभ मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा गुंतवणुकीतून नफा मिळण्याचा हा काळ आहे. नोकरीच्या ठिकाणी निश्चितच तुमचा मानसन्मान वाढेल. धनुरास. करिअरच्या क्षेत्रात धनुराशीच्या लोकांना सुद्धा लाभ होताना दिसेल. अचानक बढती मिळू शकते, उत्पन्न वाढू शकतं, कमाईचे एकापेक्षा जास्त मार्ग समोर येऊ शकतात. स्वतःचा व्यवसाय करत असाल तर त्याचा तुम्ही विस्तार करू शकता. धार्मिक कार्यातही धनुराशीची लोकं या काळात रस घेताना दिसतील. धार्मिक कार्यक्रमात भाग घेतल्याने तुम्हाला मनशांती सुद्धा मिळेल. तुमच्या वर्तनाने लोक प्रभावित होतील. घर आणि कुटुंबातील वातावरण चांगलं राहील. सगळ्यात महत्त्वाचं, धनुराशीच्या लोकांना मानसिक शांततेचा अनुभव येईल. मकर रास. तसं तर मकर राशीला चालू आहे साडेसाती, पण तरीही या योगाचा लाभ मकर राशीच्या लोकांना होऊ शकतो. नशिबाची साथ त्यांना या काळात मिळू शकते. चांगल्या आणि सकारात्मक घटना घडू शकतात. देश विदेशातही प्रवास करण्याचे योग जुळून येतील. धार्मिक कार्यक्रमातून, शुभ कार्यक्रमातून तुम्ही सहभागी व्हाल. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचा संवाद चांगला होईल, ज्यामुळे कुटुंबातलं वातावरण आनंदी राहील. आता हा जो काळ आहे सोळा सप्टेंबरपासूनचा, सूर्य कन्या राशीत असण्याचा, हा साधारण एक महिन्याचा काळ आहे. कारण एक महिना सूर्य एका राशीमध्ये असतो, त्यामुळे एक महिन्यासाठी हा काळ या राशींना लाभदायक ठरेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.